ताई, मावशी सगळ्यांना, सगळ्या महिलांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या सगळ्या महिलांचा खूप आवडीचा दिवस आहे. आणि बघा, आज वटपौर्णिमेला संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. मी वटपौर्णिमेची पूजा मांडणी कशी करायची आहे, कोणते अगदी छोटे छोटे साधे उपाय पण खूप लाभ देणारे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर आज वटसावित्री पौर्णिमेला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. आर्थिक प्रगती होऊन अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल. लक्ष्मी बाबतीत आपल्या आर्थिक ज्या पण काही समस्या आहे, कर्ज झालेलं आहे, पैसे अडकलेले आहे, पैसा येतो पण टिकत नाही, अशा पैशासंबंधित कुठल्याही समस्या असतील तर त्या दूर होतील. आणि आपल्याला माहिती, लक्ष्मी मातेचा जर आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर हात असेल तर आपल्याला कसलीही कमी भासत नाही. तर बघा, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे आणि तो करायचाच आहे. वटपौर्णिमा पौर्णिमा सुद्धा असते आजच्या दिवशी, तर त्याच्यामुळे तुम्हाला पौर्णिमेची जी सेवा असते तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते. हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो. तर त्याच्यामुळे आपण सगळ्या महिला बघा आज पूजा, व्रत, सेवा हे सगळं तर करणारच आहे. ते कसं करायचं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आणि माझ्या मते वटपौर्णिमेची पूजा सगळ्या महिलांची आत्तापर्यंत झालेली पण असेल. बरेच लोक बघा, तुम्ही बघितलं असेल की पिंपळाच्या झाडाची रोज पूजा करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे जो पितृदोष आहे तर तो दूर जातो. बघा, पितृदोष जर असेल ना आपल्यावर तर आपल्याला आयुष्यामध्ये खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. तुम्ही रोज देवपूजा करताय, रोज देवांची सेवा करताय, रोज स्वामींची सेवा करताय, सगळं करताय, पण तुम्ही पितरांना जर विसरत असाल, पितरांची सेवा करत नसाल तर त्या देवाच्या केलेल्या सेवेचा काही उपयोग होत नाही. एक वेळ तुम्ही पितरांची सेवा करताय आणि देवांची थोडीफार कमी केली तरी चालेल, पण अमुक एक दिवशी पितरांची सेवा केलीच पाहिजे. आणि पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पितरांचा वास असतो, तर त्याच्यामुळे लक्षात घ्या तुम्ही, पौर्णिमा तिथी, अमावास्या, त्याच्यानंतर बरेचसे असे दिवस येतात की त्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखाली जर दिवा लावला, पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. आणि बघा, हा उपाय जो आहे हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या इथेच करायचा आहे. तर वटपौर्णिमा बघा आज सकाळीच 7:32 सुरू झालेली आहे आणि उद्या सकाळी 6:38 संपणार आहे. तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळीच करायचा आहे आणि शक्यतो प्रदोषकाळी, म्हणजे संध्याकाळी 6-6:30 नंतर जेव्हा संध्याकाळ व्हायला लागते, थोडा अंधार पडायला लागतो, तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्त्री पुरुष कोणी पण करू शकतं. संध्याकाळी तुम्हाला नाही जमत, तुम्ही अगदी 10-11 वाजता तुमच्या ऑफिसमधून येतात, कामावरून येतात, तुम्ही सकाळी करा चालेल, पण आजचा दिवस शुभ आहे तर त्याच्यामुळे आज दिवसभरामध्ये कधी पण करा. संध्याकाळी तुम्ही घरी असाल तर संध्याकाळीच करा. तर आता काय करायचं आहे, तुमच्या जवळपास कुठे पण पिंपळाचं छोटंसं कुंडीत रोपटं असेल, मोठं झाड असेल तरी पण चालेल. पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. पिंपळाच्या झाडाची आपल्याला सेवा करायची, त्याची पूजा करायची. हळद, पहिल्यांदा पिंपळाच्या झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे, त्याच्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि गाईच्या शुद्ध तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. गाईचंच तूप घ्यायचं आहे. ताई, गाईचं तूप नाही मिळत, म्हशीचं वगैरे, बघा गाईचं तूप अगदी इझिली किराणा दुकानामध्ये सुद्धा मिळून जातं. गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुपाचा दिवा आपण त्याची वात सरळच असते, तर त्याच्यामुळे वातीचं असं काही नाही की ह्या दिशेला किंवा त्या दिशेला. आणि जमल्यास त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि एक लवंग टाकायचं आहे. हळद आणि लवंग या गोष्टी माता लक्ष्मीला समर्पित असतात, तर त्याच्यामुळे तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक लवंग टाकायचं आहे. जमल्यास ही सेवा तुम्ही जेव्हा करताय तेव्हा यूट्यूबवर तुम्ही विष्णू सहस्रनाम लावा किंवा कंटिन्यू तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्ही बोलत राहा. आणि लक्षात ठेवा, कुठली पण पूजा करताना आपल्याला गप्पा मारायच्या नाही, कोणाशी बोलायचं नाही. पौर्णिमा तिथी आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू माता लक्ष्मी यांना समर्पित असते. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मी यांच्यासह आपल्या पितरांचा वास असतो. त्यामुळे आपण जर अशा आजच्या शुभ दिवशी जर ही सेवा केली, असा फक्त एक दिवा लावला ना, मी तुम्हाला सांगते आपल्या भविष्यामध्ये जे काही अडचणी संकट लिहून ठेवलेले आहे ते टळून जातील आणि लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावर राहील. आणि बघा, अशा शुभ दिवशी आपल्याला रोज काही सेवा करायला नाही जमत, रोज पिंपळाच्या झाडाला दिवा लावायला नाही जमत, पण तुम्ही लक्षात घ्या, अशा शुभ दिवशी जर केले ना मग इतर दिवसांची सुद्धा भरपाई निघून जाते, अडलेले कामं आपले मार्गी लागतात. कर्ज जे आहे, कर्ज आपल्यालाच फेडायचं आहे, ते काही जादूने देवाची सेवा करू काम करणार नाही आणि देव कर्ज फेडेल असं कधीच होणार नाही. पण आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळाली का मग आपल्याला पैसे कमवण्याचे मार्ग सुद्धा मिळत असतात, लक्ष्मी वाढीस लागते. कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून अशा शुभ दिवशी आपल्याला हे उपाय करायचे असतात. सुतक मासिक धर्म असेल तर अर्थात उपाय करता येणार नाही, घरातल्या स्त्रीला करता येत नाही, पुरुषांनी केलं तरी चालेल, घरातल्या मुला मुलींनी केलं तरी सुद्धा चालेल. आणि संध्याकाळी नाही जमलं सकाळी करा, संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळीच करा. तर असा अगदी छोटासा उपाय आहे. आणि बघा महिलांनो, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. वर्षातून एकदाच असे जे शुभ दिवस असतात ते येत असतात. आणि आपल्याला बघा अशा शुभ दिवशी जर काही गोष्टी केल्या ना मग आपल्याला म्हणायची वेळ येत नाही की माझ्यावरच अशी वेळ काय येते. आपण करतो, देवाची सेवा करतो, सगळं काही करतो, पण शुभ दिवशी कधी कधी आपण कंटाळा करतो. आणि मान्य आहे, महिलांना आजकाल वर्किंग असतात, ऑफिसला जावं लागतं, घरी मुलाबाळांचं डबा, टिफिन, अमकं टमकं स्वयंपाक सगळं बघावं लागतं. पण या गोष्टी करायला 5 मिनिटं पण लागत नाही, करायच्या अमुक एक दिवशी केलं ना तर त्याचा खरंच खूप फायदा होतो. आणि पिंपळाच्या झाडाला तुम्हाला प्रदक्षिणासुद्धा घालायची आहे. एक प्रदक्षिणा घाला, 3, 5, 7 प्रदक्षिणा घाला. कंटिन्यू तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशी ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.